प्रभाग क्रमांक 15च्या नगरसेविका सुवर्णा जाधव यांच्या विशेष प्रयत्नातून सुयोग पार्क येथे पेव्हींग ब्लॉक आणि ओपन जीमचा शुभारंभ महापौर रोहिणी शेंडगे यांच्या हस्ते झाला. याप्रसंगी महिला बाल कल्याण सभापती पुष्पा बोरुडे, शहर प्रमुख संभाजी कदम, दत्ता जाधव, नगरसेवक प्रशांत गायकवाड, श्याम नळकांडे, सचिन शिंदे, खासेराव शितोळे, परमेश्वर पाटील, शंकर खोंडे, वसंत खोसे, सागर गांधी, धनंजय ढवळे, राजेंद्र कानडे, ताराचंद भणगे, प्रताप भोजने, दिलीप गायकवाड, अशोक गाडळकर, निलेश गाडळकर, शिवानंद भांगरे, अक्षय गाडळकर, विष्णू कानडे, विनायक गाडळकर, मनोहर गोबरे, प्रसाद कानडे, अमोल सूर्यवंशी आदी उपस्थित होते.
आज या ठिकाणी आमच्या प्रभाग क्रमांक 15मधील सुयोग पार्क परिसरातील ओपन स्पेसमध्ये महापौर रोहिणीताई शेंडगे व महिला बालकल्याणच्या सभापती पुष्पाताई बुरुडे यांच्या सहकार्यातून व सुवर्णाताई जाधव यांच्या प्रयत्नातून या ठिकाणी महिला व पुरुषांसाठी ओपन जिमचं या ठिकाणी साहित्य बसवण्यात आलेलं आहे. गेल्या अनेक दिवसापासून लोकांची या ठिकाणी मागणी होती की आम्हाला या ठिकाणी ते सकाळी आणि संध्याकाळी रोज या ठिकाणी मोठं ग्राउंड उपलब्ध असल्यामुळं फिरायला येतात, परंतु त्यांना जिमचं साहित्य नसल्यामुळं त्यांना बाकीच्या व्यायामाचं गैरसोय होत होती. त्यामुळं त्यांची मागणी लक्षात घेऊन या ठिकाणी खेळण्या आणि व जिमचं साहित्य या ठिकाणी लावण्यात आलेलं आहे. त्याच्यात मोठ्या प्रमाणात महिला भगिनी व पुरुष मंडळी या ठिकाणी लाभ घेतात.
आज वॉर्ड क्रमांक 15 गाडळकर मळा येथे ओपन जिमचं उद्घाटन झालं आहे. या प्रसंगी आपल्या शहराच्या महिला बालकल्याणच्या सभापती पुष्पाताई आहेत, तसेच सुवर्णाताई जाधव आहेत, तसेच तिथे सर्व उपस्थित नगरसेवक व मोठ्या संख्येने उपस्थित महिला वर्ग. आपण पाहिलं की नगरमध्ये आपण प्रत्येक ठिकाणी रस्त्याचं उद्घाटन फार मोठ्या प्रमाणात केलं आहे. रस्त्याच्या उद्घाटनाबरोबर सर्व रस्त्यांच्या कामांबरोबरच आपण पाहिलं की डांबरीकरणाचं केलं, सर्वच कामं केले. त्याचबरोबर पाण्याच्या लाईनीच्याही चांगल्या सुविधा उपलब्ध करून दिल्या. पण आपल्या महिला वर्गासाठी काहीतरी करण्यासाठी म्हणूनच आपण इथे ओपन जिमचं छान चांगल्या प्रकारे इथे उद्घाटन केलेलं आहे. आपण पाहिलं की महिला वर्ग फार मोठ्या प्रमाणात येथे फिरण्यासाठी येतो, त्यांच्यासाठी काहीतरी करण्याचा एक मानस सुवर्णाताईंनी घेतला. त्याच्यामुळेच आपण सर्वांसाठीच, महिलांसाठी, पुरुषांसाठी, सर्वांसाठी इथे चांगल्या प्रकारचे व्यायामाचे साहित्य इथे उपलब्ध करून दिलेले आहेत.
तर या विकास कामाच्या माध्यमातून लोकांचं आयुष्य आणि आरोग्य हे अत्यंत निरोगी आणि आनंददायी राहावं याच्यासाठी या ओपन स्पेसमध्ये ही व्यवस्था महानगरपालिकेच्या आमच्या नगरसेवकाच्या माध्यमातून या ठिकाणी उभी केलेली आहे. आपण पाहिलं असेल की मैदानं ओसाड पडलेली आणि हॉस्पिटल भरलेली आहेत, तर ही चित्र पालटण्याची खरं तर गरज आहे. आणि त्याच्यासाठी ही एक वेगळी व्यवस्था आहे, वेगळी एक प्रयोग म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. शरीर सुदृढ राहिलं तर मन आनंदी राहतं आणि निश्चित आपल्या या देशामध्ये निरोगी असणं अत्यंत गरजेचं आहे. आपण आत्ताच एक मोठ्या अशा कोविडला समस्येला सगळ्या जगात सामोरे गेलेलं आहे आणि त्याच्यानंतर आरोग्याचं महत्त्व हे आपल्या सगळ्याला कळलेलं आहे आणि म्हणून अत्यंत चांगल्या पद्धतीने एवढा मोठा ओपन स्पेस आहे. इथं एक एक वेगवेगळ्या म्हणजे व्यायामाचे या ठिकाणी साधनं लावली गेलेली आहेत, तर याचा उपयोग या नागरिकांनी या भागातल्या निश्चित करावा. शिवसेनेच्या नगरसेवकावर आपला आशीर्वाद कायम राहावा. खरं तर 31 डिसेंबर रोजी महानगरपालिकेची टर्म संपती, म्हणजे नगरसेवक हे याच्यानंतर प्रशासक या महानगरपालिकेत येणार आहे. पण जरी प्रशासक आला तर आमचे नगरसेवक कायमस्वरूपी आपल्या सेवेत 24 तास हजर राहणार आहेत. नागरिकांनी ज्या कोणत्या समस्या असतील त्याच्या बाबतीत आमच्या शिवसेनेच्या नगरसेवक असतील त्यांच्याकडे संपर्क साधावा आणि आपले प्रभागातील जे प्रश्न असतील ते सोडून घ्यावे.
10 वर्षात या प्रभागात मोठ्या प्रमाणात विकास कामं केल्याचं सुवर्णा जाधव यांनी सांगितलं.
आज माझा प्रभाग 15मध्ये कल्याण रोड या भागामध्ये सुयोग पार्क या ठिकाणी गेल्या अनेक दिवसांपासून या ठिकाणी महिला वर्ग व पुरुष वर्ग व्यायामासाठी किंवा सकाळी फिरण्यासाठी खूप जास्त प्रमाणात येत होते. पण त्यांची एकच मागणी होती की आम्हाला या ठिकाणी थोडंसं व्यायाम करण्यासाठी साहित्य उपलब्ध करून द्या. तर आज मी महापौरताई यांच्याशी पाठपुरावा करून आम्ही या ठिकाणी आज ओपन जिमचं साहित्य या ठिकाणी बसवण्यात आलेलं आहे. तर आजच्या या कार्यक्रमाला आपल्या नगर शहराच्या महापौरताई सुरेखा सॉरी शेंडगेताई, त्याचप्रमाणे महिला बालकल्याणच्या सभापती पुष्पाताई बोरुडे, त्याचप्रमाणे या ठिकाणी सर्वच नगरसेवक आणि या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व स्थानिक रहिवासी या कार्यक्रमाला सर्वजण आवर्जून उपस्थित राहिले. मी त्यांचं सर्वांचा धन्यवाद व्यक्त करेन.
कार्यक्रमाचं सूत्रसंचालन भगवान काटे यांनी केलं तर आभार दत्ता जाधव यांनी मानले. कार्यक्रमाला परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahmednagar.